श्री स्वामी समर्थ. मंगल ऑफिशियल या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. माझ्या गौरी आव्हान आणि गौरीच्या आधी झालेलं मखर ते कसं झालं ते बघा. हे बघा, माझे सासरे आणि आमचे आहो मखरची तयारी चालू होती. मी त्यांना मदत करत होते. सासूबाईंचं चाललं होतं पडदे लावायचं काम. नेटचे पडदे आहेत, ओपन मंडप डेकोरेट आहे ना, तर नेट लावलेलं आहे. आमच्या घरच्यांनी चाललं होतं तुझे ब्लॉकच बनवत राहा म्हणे तू. 2 दिवस आधी आम्ही मखर तयार करून ठेवलं होतं, कारण की नंतर आम्हाला टाईम भेटणार नाही म्हणून. मखरची तयारी चालू होती. मखर बनवायला आम्ही 4 जणं होतो, सासूबाई, सासरे आणि आमचे आहो आणि मी. आणि माझं चाललं होतं नेट मी माझ्या हाताने बांधणार. बघा आमचं मखर कसं कसं तयार होतंय, कसं कसं नाही. आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि मखर सांगा कसं वाटते कमेंटमध्ये. पूर्ण फायनल. माझं मखर खूप मोठा आहे, आमचा पूर्ण हॉल भरून जातो. बघा, पिंक आणि ब्ल्यू शेड लावलेला आहे मखरला. नंतर मग वायरिंग अर्ध डेकोरेट आधीच करून ठेवलं होतं आम्ही चौघा जणांनी. रविवारच्या दिवशी सुट्टी होती ना, मग घरातले बोलले की आपण करून घेऊ, नंतर तुम्ही तुमचं मग काय असेल तर तुम्ही दोघी तुमचं काम करून घ्या. आम्ही दोघी जणी त्यांच्या हाताखाली देत होतो, ते दोघांचं लावायचं काम चालू होतं. आमच्या आहो म्हणे असं लावायचं का तसं लावायचं, मी म्हणलं तसं लावते. म्हणे तुला काही कळत नाही. आते म्हणे मी सांगते, तू नको मधी मधी करू म्हणे, मी लावते. माझा अवतार बघा कसा आहे, गाऊन कसा घातला आहे, कसे चाललं आहे कामाची लगबग झाले. 8 दिवसापासून धावपळ चालली. गौराई येणार आहेत घरी, गौराई बसवायच्यात, गणपती झाले, गणपती झाल्याच्या नंतर गौराईची तयारी, मखर करायचं, ते चाललं होतं. आमचे मखरला 2 दिवस लागतात करायला आणि त्याच्यानंतर पूर्ण गौराई गेल्या तरी आम्हाला ते काढायला 2 दिवस लागतात. म्हणजे 4 दिवस त्याच्यातच जातात काढण्यात आणि लावण्यात, आणि त्याच्यानंतरचे आदले मधले दिवस आपले कामं करण्यातच जातात पूर्ण दिवस. आमच्या घरातला बाप्पा बघा किती सुंदर दिसतोय. हां, चालूच आहे. वातावरण जरासं हे झालं होतं ना, संध्याकाळची वेळ होत होती, स्वयंपाकाचा टाईम होत होता, पण आज ते का हातातले कामं करून घेतले. इतके सुंदर सुंदर दरवेळेस आम्ही वेगळं काहीतरी करतो. पहिल्या वेळेस आम्ही सगळं पडदे लावलेले होते, आता पडदे नाही आहेत, आता नेटचं केलं ओपनमध्ये. लटकणं घेतलेत, समया घेतल्यात, हे फुला पानांचं घेतलेलं आहे नवीन, ते लावले ह्या वेळेस आम्ही.
सासूबाई म्हणे, तू आता चहा ठेव म्हणे, मी लावू लागते, मी करू लागते म्हणे. सगळीकडं पसाराच पसारा होता. पसारा आवरता आवरता नाकी नऊ येते. वायरिंग लागत होती म्हणून सासरे वायर आणायला गेले होते. आणि माझं चाललं, मी नेटची जाळी मीच बांधणार, मीच बांधणार. सगळी बांधली बिनली, मला काही व्यवस्थित जमली नाही बांधायला. आते म्हणे बांध म्हणे. आमच्या आव पण म्हणले तुला बांधायचं बांध म्हणे, पटकन बांधून घे, पटकन बांधून घे. मला काही जमलीच नाही ती बांधायला. थोडंसं मकर हालत होतं म्हणून सासऱ्यांनी त्याला बाइंडिंग वायरने पूर्ण पॅक केलं, जेणेकरून नंतर काही घडू नये. मग नंतर हे सगळे आम्ही लटकन वगैरे घंट्या सगळं बाहेर पण लावलेलं. हे बघा, हे जे लटकन लावलेत ना ते बाहेरच्या साईडने लावलेले आहेत. आम्ही घेतले, दारावर आले होते ना विकायला तेव्हा घेतलेले होते. बघा ते किती छान आणि सुंदर आहेत. वाटलं नव्हतं इतकं सुंदर होतं. माझं चाललं होतं गोल, आतमधून गोल लावायचं आणि सासूबाई म्हणे आपण बाहेरून लावू, तर बाहेरूनच खूप छान दिसत होतं, आतमधून नव्हतं का आमचं. बघ फायनली आमचं मखर तयार झालंय, पायऱ्यानंतर करणार आहे. बघा ना आमचं मखर किती सुंदर आहे ते सांगा कमेंटमध्ये कसं आलंय म्हणून. मखर काही राहिलं असेल, चुकलं असेल ते पण सांगा. मग मला काही ते नेट बांधायचं जमलं नाही. मग सासरे म्हणे तुला काय येतं म्हणे, नुसतं बोलताच येतं म्हणे. मग त्यांनी त्यांच्या हाताने इतकं सुंदर नेट बांधलेलं होतं बघा. मला ब्लॉग काढण्यात काही टाईम भेटला नाही, मग 2 दिवसाचे मी एकत्रच ब्लॉग केलेले आहेत. गौरी आतमध्ये घ्यायच्या आणि आमची ते लाईट गेलेली होती. तसंच पाहता पाहता 5 वाजले, लाईटीची वाट पाहिली तरी पण लाईट काही आली नाही. तसंच मी व्हिडिओ काही काढला नाही, मोबाईल स्विच ऑफ झाला होता. त्याच्यानंतर घेतल्यावर गौरीची तयारी आतमध्ये करताना मग लाईट आली. त्याच्यानंतर आम्ही गौराईंना साड्या नेसवल्या, पिलवंडांना पण ड्रेस घातले. हे बघा, एक माझ्यासोबत होते माझी एक मामाची मुलगी, ही आमची एक पाहुणी. आम्ही असे 5-6 जणी होतो मदत करायला. खूप धावपळ होती. गौरी आव्हान इतकं सुंदर झालं माझं. फायनली माझ्या गौरी स्थापन झाल्या. गौरीच्या बाळांना येल्लो येल्लो ड्रेस घातले होते आम्ही. हे बघा, ही माझी गौरी, ही एक नंबरवाली एक. आणि नंतर आरती केली. आमच्या आहो आल्यावर आरती केली. बाकीचं खेळ नंतर मांडला. सासूबाई म्हणे टाईम होतोय, मग आरती करून घ्या, बाकीचं मी नंतर मांडत राहील, तू स्वयंपाक कर, बाकी मी सगळं आवरत राहील. मग आमची आरतीची तयारी चालू होती. आरतीची पूजा केली, बाजूच्या मावशींना बोलवलं. त्या ताईंना, ही ताई होती ना, हिने नाही का पिलवंडाचे ड्रेस उलटे घातलेले होते. नंतर मग आहो आले ना, आरतीची तयारी झाली, आरती केली आम्ही. धूप दिव्यांचा वास दरवळला.
त्याच्यानंतर सासूबाईंनी पूर्ण खेळ मांडला आणि मी स्वयंपाक केला. मग आम्हाला जेवायला पूर्ण आम्हाला 11 ते 12 वाजलेले होते. रात्रीची वेळ झाली ती. 8 दिवसामध्ये इतकं दमलोय ना, कधी कोणता टाईम होता ते कळतच नव्हतं. पण स्थापना केली एकदा, गौराईची स्थापना करून आरती करून घेतली, बाकीचं नंतर करत राहिलो. रात्रभर करू म्हणे, उशीर झाला झाला. मग फराळाचं, फळे, त्यांचा खेळ, मी इतका सुंदर देखावा केला आहे, तो पण तुम्हाला व्हिडिओ नक्कीच येईल. आणि माझे दोन व्हिडिओ एकत्र आलेले आहेत, तुम्ही नक्कीच लाईक करा माझ्या व्हिडिओला, माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, माझ्या चॅनललाही सपोर्ट करा. आवडल्यास माझ्या व्हिडिओला चांगल्या चांगल्या कमेंट करा. आणि माझ्या गौराईचा फोटोशूट.